नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण करत असताना आपण कोणत्या चुका करू नयेत याबद्दलची अगदी डिटेल माहिती बघणार आहोत. बऱ्याच वेळेला ह्या चुका शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का आपल्या हातून होतातच. मी असं म्हणत नाही की तुम्ही मुद्दामहून करता, पण कधी कधी ह्या चुका आपल्या हातून होतात, जरी आप कधी कधी आपल्या लक्षात नसतं. आणि मी खरं सांगू का, मी ज्या काही आता आपण ज्या काही महत्त्वाची माहिती बघणार आहोत त्या माहिती म्हणजे आधारित त्या माहितीवर आधारित म्हणजे गुरुचरित्र पारायण करत असताना दत्त महाराज आपली परीक्षा घेतातच. या गोष्टींबाबत आपली महाराज परीक्षा घेत असतात आणि कुठेतरी ह्या चुका आपण करतो आणि आपलं जे काही पारायण आहे ते आपलं खंडित होतं. त्या पारायणाचं अजिबात पुण्य आपल्याला मिळत नाही किंवा आपलं पारायण ते व्यर्थ जातं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे या काही ज्या चुका आहेत त्या तुम्ही चुकूनही करू नका. बघा, या आधी तुमच्याकडून झाल्या असतील तर नक्कीच क्षमा मागा आणि इथून पुढे या चुका गुरुचरित्र पारायण करत असताना अजिबात करू नका. शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का तुमचं पारायण अपूर्ण राहील. कितीही तुम्ही वाचन केलात, व्यवस्थित सात दिवस नियमअटी पाळलात तरी त्याचं काहीही फळ तुम्हाला मिळणार नाही किंवा तुमचं कोणतंच कामसुद्धा होणार नाही. त्याच्यामुळे या गोष्टी आवर्जून पाळा. खरं तर ज्यावेळी आपण घरी गुरुचरित्र पारायण करतो त्यावेळी या गोष्टी आपल्या आयुष्य आपल्यासोबत घडतातच घडतातच. ज्यावेळी आपण सामूहिक पारायण करतो, बघा गुरुचरित्र पारायण करणं हे कुणाचंही काम नाही. ज्या जो खरा भाग्यवान असतो त्याच्याच हातून गुरुचरित्र पारायण घडत असतं. आणि ज्यावेळी आपण केंद्रात आणि घरी ज्यावेळी आपण पारायण करतो त्यावेळी अगदी दहा पट आपल्याला पुण्य मिळत असतं. आणि ज्यावेळी आपण केंद्रात पारायण करतो त्यावेळी अनंत पटीचं, असंख्य पटीचं पुण्य आपल्याला मिळत असतं आणि का आपली कामं देखील होत असतात. बघा घरी ज्यावेळी बघा केंद्रात ज्यावेळी आता प्रत्येक केंद्रात सप्ताह काळात एकच वेळ ठरलेली असते, सकाळी आठ ते दहा या कालावधीत गुरुचरित्र पारायण होत असतं. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये याच एकाच वेळेत गुरुचरित्र पारायण होतं आणि या एका वेळेत असंख्य भाविक भक्त गुरुचरित्र पारायणाला बसलेले असतात आणि त्या असंख्य भाविक भक्तांच्या ज्यावेळी एकत्रित गुरुचरित्र आपण पारायण करतो, त्यांच्यासोबत आपण पारायण करतो, त्यावेळी त्या सगळ्या पारायणांचं पुण्य आपल्याला मिळतं. समजा दोन लाख तीन लाख भाविक जर गुरुचरित्राला बसले असले तर त्या तीन लाख पारायणांचं पुण्य आपल्याला मिळतं. आपला जन्म जरी घालवला, किती जरी जन्म आपण घेतलो तरी तीन लाख पारायण पूर्ण करणं आपलं शक्य नाही. त्याच्यामुळे जर तुम्हाला खरंच सांगते, सामूहिक पारायणामध्ये जर तुम्हाला सहभाग घेता आला तर अवश्य घ्या. घरी करायचं असेल तर कराच, पण शक्यतो सामूहिक पारायणामध्ये सहभाग सहभाग घ्या. तुमचं नाव आत्ताच म्हणजे आता अठ्ठावीस तारखेपासून सप्ताह चालू होतो आहे, तर आज उद्या ज्यावेळी वेळ मिळेल त्यावेळी नक्की केंद्रात नाव नोंदवा तुमच्या पारायणासाठी. क कधी कधी काही भक्त नाव न नोंदवतासुद्धा देखील बसतात. खरं तर नोंद म्हणजे पूर्तता झालेली असते, पण काही भक्तांची इच्छा असते की नाही मला बसायचंच आहे, तर ते नाव न नोंदवतासुद्धा बसतात. त्याच्यामुळे दोन लाख तीन लाख पारायणांचं पुण्य तुम्हाला मिळतं. घरी ज्यावेळी करू त्यावेळी एकाच पारायणाचं पुण्य आपल्याला मिळतं, पण सामूहिक केंद्रामध्ये सगळ्या पारायणांचं तुम्हाला पुण्य मिळत असतं आणि तुमची कामं देखील लवकर होतात. म्हणून हे आहे गुरुचरित्र पारायणाचं महत्त्व. आणि हा पाचवा वेद आहे आणि पाचवा वेद काही म्हणजे असं साधी गोष्ट नाही आहे, लक्षात घ्या. आणि गुरुमाऊलींनी आपल्या महिलांनासुद्धा ती वाचायची संधी दिलेली आहे, पठण करण्याची संधी दिलेली आहे. इतकी उच्च कोटीची सेवा महिला करू शकतात. आधीचं जे मूळ गुरुचरित्र आहे ते महिला वाचू शकत नाहीत, पण त्यात काही असे बदल करून असे बदल केले आहेत जे बदल म्हणजे ज्या जसं बदल क केलेले आहेत की ते महिलांना देखील वाचता येईल. अशी खूप मोठी संधी आपल्याला गुरुमाऊलींनी दिलेली आहे आणि त्या संधीचं आपल्याला सोनंच करायचं आहे. कधीही तुम्ही वर्षभरामध्ये गुरुचरित्र पारायण करू शकता, पण सप्ताह काळामध्ये सामूहिक गुरुचरित्र पारायण नक्की करा. थोडं विषयांतर झालं माफ करा, पण ही माहितीसुद्धा खूप गरजेची आहे. बऱ्याच लोकांना ही माहिती नसते म्हणून मी सांगितलं. तर ज्यावेळी घरी गुरुचरित्र पारायण करतो किंवा आपण सामूहिक करतो त्यावेळी हे ह्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींबाबत दत्त महाराज आता आपली वेळोवेळी सात दिवसात वेळोवेळी परीक्षा घेत असतात, वेळोवेळी बघत असतात की ह्या आता ह्या पाच गोष्टी पाळायच्या म्हणजे काय. बघा, आपल्याला ह्या गोष्टींवर कंट्रोल ठेवायचा आहे. आपला स्वभाव आहे नडतो, प्रत्येक वेळी आपल्या स्वभावात लगेच चेंज होईल असं काही नाही, पण ह्या सात दिवसामध्ये या गोष्टी तुम्ही पाळायच्याच आहेत. कळालं? ठीक आहे, ठीक आहे. तर आता बघा तुम्हाला काय करायचं आहे. सगळ्यात पहिले गुरुचरित्र सात दिवस तुम्हाला कुणाशीही वाईट बोलायचं नाही. बऱ्याच वेळेला आपलं असं असतं की आपण ताडकीफाड एखाद्याला बोलून जातो, पण ह्या सात दिवसात तुमच्या तोंडावरती तुमच्या वाणीवरती नियंत्रण ठेवायचं आहे. तुम्ही सगळ्यांशी प्रेमानेच बोलायचं आहे. भले तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा कितीही राग येऊ दे, तो राग कंट्रोल करायचा आहे आणि आपल्या तोंडातून कुणाला वाईट शब्द जाईल असं काहीही बोलायचं नाही, काहीही वागायचं नाही, कुणाविषयी वाईट विचार करायचा नाही. याचं आता वाईट होऊ दे, त्याचं वाईट होऊ दे, हां त्याचं असं झालं ना बरं झालं, त्या तो तसाच आहे असा आपल्या मनात विचार येतात. पण बघा, एकीकडे तुम्ही गुरुचरित्र पारायण करताय आणि एकीकडे दुसऱ्याचं वाईट होऊ दे म्हणून बसताय, विचार करताय, तर त्या पारायणाचं एवढं पण पुण्य तुम्हाला अजिबात मिळणार नाही. पारायण व्यर्थ झालं, लक्षात घ्या. ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, अत्यंत. त्याच्यामुळे गुरुचरित्र पारायण करताना आपले आचार विचार वागणूक नम्रतेचीच असली पाहिजे, चांगलीच असली पाहिजे. ठीक आहे, ही झाली पहिली गोष्ट. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे गुरुचरित्र पारायणात चुकून आपल्याकडून ही चूक होतेच, आपल्याला सवय असते, कधीकधी आपल्या लक्षात नसतं, पण ह्या गोष्टी खरंच कधीकधी महाराज आपली याबाबत परीक्षाही घेत असतात की या म्हणजे परीक्षा घेतात म्हणजे काय, ते बघत असतात की हा किती मनापासून करतो, याचं किती लक्ष पारायणामध्ये आहे किंवा हा ह्या गोष्टी पाळतो की नाही. म्हणजे असं महाराज आपली वेळोवेळी परीक्षा घेत असतात. आता ते साक्षात पुढे येऊनच परीक्षा घेतील असं नाही, कधी कुठल्या रूपात येऊन परीक्षा घेतील काही सांगता येत नाही. तर बघा, ज्यावेळी आपण एखाद्याच्या घरात जातो त्यावेळी म्हणजे इतर वेळी ठीक आहे, पण एखाद्याच्या घरात गेल्यानंतर आपल्याला सवय असते की पाणी द्या वगैरे, आपण त्यांनी चहा टाकला की चहा प्यायचं किंवा असं आपण असतं होत असतं. तर चुकूनही दुसऱ्याच्या घरातलं काहीही खायचं नाही. सात दिवस दुसऱ्याच्या घरातलं पाणी देखील प्यायचं नाही आहे, तुम्हाला लक्षात घ्या. परान्न पूर्णपणे वर्ज्य. चुकून आपल्याकडून ही चूक होतेच, आपण एखाद्याच्या घरात जा जातो, मी म्हणत नाही की तुम्ही मुद्दामून करता आणि कोणी करणार पण नाही, पण चुकून एखादं एखाद्या वेळेस आपल्याला तहान लागते आणि आपण ओघाच्या भरात ते पाणी पिऊन जातो. पण परान्न हा खूप मोठा दोष आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जे काही पारायण करताय त्याचं पुण्य ते त्यांना मिळतं. ज्याच्यात तुम्ही पाणी पिलाय ना त्याला ते तुम्ही त्याला तुम्ही ते पुण्य देऊन येता, असं त्याचं महत्त्व आहे किंवा असा त्याचा अर्थ आहे. म्हणून प तुम्हाला जर तुमच्या पारायणाचं पूर्ण फळ मिळ पाहिजे असेल तर परान्न पूर्ण कटाक्षाने पाळायचं आहे, लक्षात ठेवून काही गोष्टी करायच्या आहेत. दुसऱ्यांच्या घरात गेला तर चूक त्यांच्या घरातलं काही खायचं नाही, काही प्यायचं नाही. ठीक आहे, ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट म्हणजे दत्त महाराज सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरात वास करतात. ठीक आहे, पारायण काळात सूक्ष्म रूपामध्ये ते आपल्या घरात वास्तव्य करतच असतात. त्याच्यामुळे ज्यावेळी आपण मांडणी केलेली असते त्या मांडणीजवळचा दिवा जो आहे तो कायम तेवत राहायला पाहिजे, याची काळजी घ्यायची. चुकून एखाद्या वेळेस बघा रात्रीच्या वेळी विजला तर ठीक आहे, पण आता आपण नवरात्रीत कसं नऊ दिवस नऊ दिवा लावतो, काळजी घेतो की तो दिवा विझणार नाही, तसंच त्या आपल्या पारायणाच्या काळामध्ये सुद्धा दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची, कारण दत्त महाराज तिथे वास्तव्य करत आहेत, सा साक्षात सूक्ष्म रूपात आपल्या घरात ते आहेत, वावरत आहेत. त्याच्यामुळे दिवा जो आहे तो तेवत राहायला पाहिजे याची काळजी घ्यायची. ही झाली तिसरी गोष्ट. त्याच्यानंतरची चौथी गोष्ट म्हणजे ज्यावेळी तुमच्या घरात या सात दिवसामध्ये कोणी एखादा वाटसरू आला, एखादा मित्र आला, आता दत्त महाराज कधी कुणाच्या रूपात येऊन जातील तुमच्या घरात काही सांगता येत नाही, त्याच्यामुळे आणि ही परीक्षा घेतातच. या सात दिवसात तुम्ही अनुभव घेऊन बघा, तुमच्या घरात एखादा तरी व्यक्ती असा येणारच, एखादा तरी भिकारी येणारच की जो तुमच्याकडे काही ना काही मागेल. मग तो काही मागू शकतो, पैसे मागू शकतो, पीठ मागू शकतो, जेवण मागू शकतो, काही पण तो मागू शकतो. त्याच्यामुळे त्याला म्हणजे असं न देता घालवू नका, त्याची अवहेलना करू नका. त्याच्या काय होतं की दत्त महाराज कधी आपल्या घरात येऊन जातील, कधी आपली परीक्षा घेतील. इकडे तुम्ही पारायण करताय, भरभरून नैवेद्य दाखवताय आणि दारी आलेल्या एखाद्या भुकेलेल्या तहानलेल्याला तुम्ही हकलवून देताय, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तुमच्या पारायणाचं पारायण पूर्ण व्यर्थ जाईल, लक्षात घ्या. म्हणून कोणी शत्रू जरी तुमच्या दारात आला तरीसुद्धा त्याला पाणी, चहा, दूध काही असो द्यायचंच आहे. एखादा भिकारी आला तरी त्याचं पोट भरेल इतकं अन्न तुम्ही त्याला द्यायचं आहे. एखादा पाळीव प्राणी, गाय, कुत्रा वगैरे तुमच्या दारात आला, एका आपल्याला सवय असते की कुत्रा आला तर त्याला हाकलून द्यायचं वगैरे, पण असं करायचं नाही. दत्त महाराजांच्या अवतीभोवती कायम पाळीव प्राणी आहेत आणि त्यातल्या त्यात गाय आणि कुत्रा तर त्यांच्या अवतीभोवती असतातच, आपण फोटोमध्ये बघतो. आणि त्याच्यामुळे गाय किंवा कुत्रा आला किंवा कोणताही प्राणी पक्षी येऊ दे, त्याला जेवण द्या, म्हणजे भाकरीचा तुकडा, पाणी वगैरे काही द्या, पण त्याला हाकलून लावून देऊ नका, त्याला मारू नका, काही करू नका. त्याच्यामुळे ही परीक्षा आपली होतेच होतेच पारायण काळात, सप्ताह काळात. त्याच्यामुळे ही एक गोष्ट आवर्जून पाळा. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे ज्यावेळी आपण वाचन पठण करत असतो त्यावेळी ग्रंथ जो आहे तो चुकूनही हलवायचा नाही. आपल्याला सवय असते, चुकून ही गोष्ट आपण करतोच करतोच. मी असं म्हणते मुद्दाम करता, पण नाही. बघा, ग्रंथ जो आहे तो एकदा ठेवला की ठेवला, ज्यावेळी सांगता असेल त्याच वेळी तो ग्रंथ तुम्ही हलवायचा आहे, उठव म्हणजे उठव उठवायचा आहे. ज्यावेळी ग्रंथाची मांडणी केलेली असते, पहिल्या दिवशी आपण जो ग्रंथ जसा ठेवला आहे तसाच ठेवायचा आहे. एखाद्या वेळेस काय होतं की आपण चुकून उचलतो, चुकून, तर ते पूर्ण तुमचं पारायण जे आहे ते खंडित झालं, हा त्यामागचा अर्थ आहे. त्या पारायणाचं पूर्ण म्हणजे फळ मिळणारच नाही तुम्हाला. त्याच्यामुळे ग्रंथाला हात लावायचा नाही, फक्त आपण त्या वाचत असताना पानं बदलायचे आहेत, तो ग्रंथ आहे तसाच ठेवायचा आहे आणि ज्यावेळी सांगते दिवशीच तो ग्रंथ आपल्याला हलवायचा आहे, उचलायचा आहे. ही झाली पुढची गोष्ट. त्याच्यानंतर कांदा लसूण अजिबात खायचा नाही. आता हे नियमांमध्ये सांगितलेलंच आहे, तरी पण चुकून एखाद्या वेळेस काय करतो आपण, तोंडात जातं. म्हणजे आता आपल्याला माहिती आहे की आपण पारायण करतोय, कांदा लसूण हा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे, पण कांदा लसूण वर्ज्य करा. शक्यतो तामसिक पदार्थ म्हणजे काय होतं की कांदा लसूण असेल किंवा ह्या काही गोष्टी आहेत, या गोष्टींमुळे आपल्या म्हणजे शरीरात अशी एक ऊर्जा निर्माण होते ज्यामुळे आपली चिडचिड होते. लक्षात घ्या, हे तामसिक पदार्थ आहेत, त्याच्यामुळे ह्या ह्या गोष्टी अवॉइड करा. आणि चिडचिड जर होत असेल, बघा वेळोवेळी आपली महाराज परीक्षा घेत असतात, त्याच्यामुळे चिडचिड हो होणारच. कारण अश एक एकदा असं पण वाटेल की तुम्हाला मला वाचायचंच नाही आहे, मला काहीच करायचं नाही आहे, मला आता कंटाळा आला आहे, खूप चिडचिड होते, मुलं हट्टीपणा करत असतील. या काळात असे काही तुमच्या बाबतीत गोष्टी घडतील की तू या आधी कधीही घडल्या नव्हत्या आणि तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही. अशा विचित्र विचित्र गोष्टी घडतील. जे म्हणजे असं काही मोठं घडत नाही, पण चिडचिड होते, कंटाळा येतो, आळस येतो, काहीच करावंसं वाटत नाही. भले पारायणाला आपण बसलो आहे, पण ते पारायणच नको वाटतंय असं होत असतं. कारण महाराज आपली परीक्षा घेत असतात. आणि हे का होतं तर कुठेतरी महाराज बघत असतात की ह्याचा हा ह्याचं पारायणामध्ये किती लक्ष लक्ष आहे, विश्वास किती आहे, हा स्वतःवरती याचा किती ताबा आहे, हे महाराज आपली वेळोवेळी परीक्षा घेत असतात. त्याच्यामुळे या गोष्टी आवर्जून पाळा. चिडचिड कितीही झाली तरी दीर्घ श्वास घ्या, महाराजांचं नामस्मरण करा आणि परत वाचनाला सुरुवात करा. चुकूनही मध्येच वाचन थांबवायचं नाही. कालच एका ताईंची कमेंट आली की ताई, म्हणजे त्या ताईंचं पारायण चालू होतं आणि ताईंचा म्हणजे फोन आला. आता फोन वाजला. मी बऱ्याच वेळेला सांगते की फोन सायलेंट करा. कधी कधी आपलं चुकून न कळत उठतो आपण, एकदम असं उठून उठतो आपण की आपल्याला म्हणजे लक्षात येत नाही ना तेवढं. तर त्या ताईंचा फोन आला तर त्या ताई उठल्या. ज्यावेळी अध्याय पठण करत होत्या ना त्यावेळी त्या उठल्या. तर ताईंनी त्या मला विचारलं की ताई मी माझ्या बाबतीत असं असं घडलं. तर ठीक आहे म्हटलं ताई, काही हरकत नाही, ठीक आहे तुम्ही मुद्दामहून केला नाही, पण इथून पुढे काळजी घ्या की महाराजांची क्षमा मागा. बघा ह्या गोष्टी आपल्या हातून चुकून घडत असतात आणि याचसाठी आपल्याला संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं असतं. कारण ह्या काही दिवसभरामध्ये आपण पारायण करत असताना ज्या काही चुकून चुका घडत असतात त्यांचं निरसन विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने होत असतं. ज्या चुका झालेल्या असतात त्या माफ होत असतात. म्हणून न चुकता संध्याकाळी सात दिवस विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे तुम्हाला करायचंच आहे. तर ताईंना सांगितलं मी, म्हणजे ते ताई वाचतातच, पण तरीही सांगितलं की तुम्ही संध्याकाळी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा आणि महाराजांची सुद्धा क्षमा मागा, इथून पुढे काळजी घ्या. मोबाईल वाजला, कोणी आलं, कुणाशीही बोलायचं नाही, आपलं पारायण पूर्ण करायचं. आजूबाजूला कितीही मुलं बोलू बोलू देत किंवा आवाज असू दे, आपलं लक्ष पारायणातच असावं. कुणाशी तुम्हाला बोलता येणार नाही जोपर्यंत अध्याय कंप्लीट होत नाहीत तोपर्यंत तुम्हाला उठता येणार नाही. एका बैठकीतच तुम्हाला ते पारायण पूर्ण करावं लागतं, म्हणजे त्या दिवशीचे अध्याय पूर्ण करावे लागतात. हे काही ह्या काही ज्या चुका आहेत त्या तुम्ही अवश्य पाळा आणि नक्की तुमचं पारायणाचं जे फळ आहे ते तुम्हाला मिळावं हीच माझी इच्छा आहे. म्हणून ह्या काही ज्या गोष्टी आहेत ज्या चुकून आपल्या हातून घडतातच घडतात, त्याच्यामुळे नक्की ह्या चुका टाळा आणि पारायणाचं पूर्ण फळ तुम्ही घ्या. चला आता व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतसुद्धा ही माहिती पोहोचेल आणि त्यांनासुद्धा पारायणाचं पूर्ण फ महत्त्व कळेल. चला, श्री स्वामी समर्थ.